एक भारतीय म्हणून आम्हाला आमच्या देशातील कायदा सुव्यवस्था राखणाऱ्या प्रत्येक शासकीय यंत्रणेवर, त्यांच्या प्रक्रियेवर पूर्णपणे विश्वास होता. आमच्यावर झालेल्या अन्यायावर न्याय मिळेल ह्याची आम्हाला खात्री होती. आम्ही बिनधास्त समाजात झालेल्या गैरवर्तनावर, समाजविघातक कृत्यावर दाद मागत होतो. पण सध्या भाजपच्या राजवटीत एका हुकुमशाही वृत्तीच्या दडपशाही खाली कायदा सुव्यवस्था राखणारी प्रत्येक यंत्रणा दबून गेली आहे. देशातील पोलिसांवर दबाव, ईडी, IT, CBI वर दबाव, त्यामुळे देशातील कायदा सुव्यवस्थेच्या चिंधड्या उडाल्या असून राजा बोले दाढी हाले अशी परिस्थिती झाली आहे. विरोधी पक्षांचा आवाज दाबायचा, भ्रष्ट कारभारावर बोलणाऱ्यांवर खोट्या केसेस दाखल करायच्या, सत्ताधाऱ्यांविरोधात बोलल्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायचा आणि सत्याला तुरुंगात टाकून असत्याला मोकाट फिरू द्यायचं. मग कशी टिकणार कायदा सुव्यवस्था? कसा चालणार देशाचा कारभार? तुम्ही म्हणाल तोच कायदा आणि तुम्ही म्हणाल तेच शासन, हे आता कदापि चालणार नाही.